नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण शेपूचीभाजी पातळ बनवायला अगदी सोपी, खाल्ल्यानंतर अजिबात ढेकर न येणारी, सोप्या पद्धतीने कशी बनवायची ती पाहणार आहोत. ही भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी या भाजीचा मसाला बनवून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 गड्डी लसूण सोलून घेतलाय, तो यामध्ये घालून घ्यायचा. 6 ते 7 हिरव्या मिरच्या यामध्ये घालून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे मिक्सरमध्ये फिरून आपल्याला याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे पाहू शकता, इथे मिरची आपली एकसारखी बारीक करून झालेली आहे. आता गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. चमचे मी या आकाराचे वापरलेले आहेत. अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे एकसारखे तडतडले गेले की यामध्ये आपण लसूण, मिरची, जिरे आणि मिठाची जी पेस्ट बनवली होती ती घालून घ्यायची. साधारण 2 चमचे ही पेस्ट आहे. ही पेस्ट आपल्याला गॅस मध्यम करून खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. हा मसाला भाजत असताना गॅस मध्यम ठेवायचा आणि एकसारखं हलवत हा मसाला अगदी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. इथे पाहू शकता मसाला आपला एकसारखा भाजला गेलेला आहे. आता यामध्ये 2 चमचे बेसन पीठ घालून घ्यायचे. चमचे मी जरा मोठ्या आकाराचे वापरलेले आहेत. आता हे बेसन पीठ मसाल्यामध्ये एकसारखं मिक्स होईल इथपर्यंत हलवून घ्यायचं. इथे पाहू शकता बेसन पीठ एकसारखं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये 1 चमचा धने पावडर, 1 छोटा चमचा हळद घालून घ्यायची आणि ही देखील या मसाल्यामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची आणि थोडा वेळ हा मसाला भाजून घ्यायचा. आता यामध्ये आपल्याला 2 वाटी शेपूचीभाजी मी बारीक कट करून घेतली ती घालून घ्यायची. अंदाजे 2 वाटी ही शेपूचीभाजी आहे. भाजी घातल्यानंतर एकसारखी या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची. तोपर्यंत मिक्स करायची जोपर्यंत हा मसाला भाजीमध्ये एकसारखा मिक्स होत नाही तोपर्यंत. आता यामध्ये थोड्या प्रमाणात मीठ घालून घेऊया. मिठाचा वापर आपण अगदी थोडा करतोय. सुरुवातीला मिरची लसूण बारीक करत असतानाही आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे मीठ थोड्या प्रमाणामध्ये घालायचं. आता 4 चमचे मुगाची डाळ मी भाजी करण्याआधी सुरुवातीला पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, त्यातील पाणी काढायचं आणि ही डाळ यामध्ये घालून घ्यायची. ही डाळ आता भाजीमध्ये आपल्याला एकसारखी मिक्स करून घ्यायचे. हा मसाला, भाजी, डाळ संपूर्ण एकसारखी मिक्स होईल इथपर्यंत हलवून घ्यायचं. गॅस लहानच ठेवून ही प्रोसेस करून घ्यायची. भाजीमध्ये डाळ पाहू शकता एकसारखी मिक्स करून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला बनवला होता त्याच भांड्यामध्ये आपण थोड्या प्रमाणामध्ये पाणी घातलंय आणि हे पाणी आता यामध्ये घालून घेऊयात.
एकसारखी भाजी पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात. या भाजीमध्ये आपण घातलेलं बेसन पीठ आणि मुगाची डाळ जसजशी शिजायला सुरुवात होते तसतशी भाजी घट्टसर व्हायला सुरुवात होते. यासाठी आपण यामध्ये आणखीन एक ग्लास पाणी घालून घेऊयात. पुरेसं पाणी घातलं तर डाळही छान शिजली जाते आणि भाजी एकसारखी मिळून यायला मदत होते. आता आपण ही भाजी एकसारखी हलवून मिक्स करूयात आणि गॅस मध्यम करूया आणि झाकण ठेवून याची उकळी यायची वाट पाहूयात. भाजीला पाहू शकता छान अशी उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालूया. गरम मसाला ऑप्शनल आहे, नाही घातला तरीही चालेल. आता हा गरम मसाला आपण यामध्ये एकसारखा मिक्स करून घेऊयात. आता गॅस लहान करूया आणि यावरती झाकण ठेवून देऊयात. जसजशी भाजी शिजली जाते तसतशी अगदी घट्टसर व्हायला सुरुवात होते. यावरती झाकण ठेवायचं, गॅस लहानच ठेवायचा म्हणजे भाजी आतल्या छान शिजली जाते. मधून अधून हलवत राहायचं म्हणजे डाळ ही यातली एकसारखी शिजली जाते, कुठेही डाळ कच्ची राहत नाही. आता आपण झाकण काढून पाहूयात. तुम्ही पाहू शकता भाजी अगदीच घट्टसर अशी झालेली आहे. संपूर्ण भाजी आतल्या छान शिजली गेलेली आहे. यातील मुगाची डाळ ही एकसारखी शिजली गेलेली आहे. अगदीच छान अशी ही शेपूची पातळ भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. भाजी गरमच आहे तोपर्यंत आपण एका ताटामध्ये सर्व करून घेऊयात. तयार झालेली भाजी तुम्ही बाजरीची भाकरी किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत खावा, चवीला अप्रतिम अशी लागते. अगदी झटपट होते, कमी साहित्यामध्ये बनते. थंडीच्या दिवसांमध्ये शेपूची भाजी मार्केटमध्ये भरपूर प्रमाणामध्ये अवेलेबल असते. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.